कागल तालुक्यातील करनूर इथल्या 60 वर्षांच्या गुलाब बाबालाल शेख यांच्यावर खुनी हल्ला झाला होता. सोमवारी सायंकाळी ही घटना घडल्यानंतर गंभीर जखमी अवस्थेतील गुलाब शेख यांना cpr रुग्णालयात दाखल केलं होतं. मात्र उपचार सुरू असताना बुधवारी मध्यरात्री त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी कागल पोलीस ठाण्यात अज्ञात 5 जणांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल झालाय.
करनूर इथले 60 वर्षाचे गुलाब बाबालाल शेख हे गावातील दारूच्या दुकानासमोर अंडी विक्रीचा व्यवसाय करत होते. सोमवारी सायंकाळी ते घरी चालले होते. त्यावेळी मोटरसायकलीवरून आलेल्या अज्ञात 5 जणांनी त्यांना स्मशानभूमीजवळ अडवलं आणि त्यांच्यावर कोयत्यानं वार केले. सोमवारी सायंकाळी 6:30च्या दरम्यान ही घटना घडली. त्यानंतर डोक्यात कोयता अडकलेल्या अवस्थेतच शेख यांना उपचारासाठी CPRमध्ये दाखल केलं होतं. त्यांच्यावर शस्त्रक्रिया करून अतिदक्षता विभागात उपचार सुरू होते. पण बुधवारी मध्यरात्री शेख यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी कागल पोलीस ठाण्यात अज्ञात 5 जणांच्या विरोधात खुनाचा गुन्हा नोंद झालाय. या घटनेचा तपास सुरू असून संशयितांना लवकरच ताब्यात घेतलं जाईल असं पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांनी सांगितलं.